जाणीवपूर्वक राजकारण केलं जात आहे.
Bachchu Kadu फोनवरून संवाद, Bachchu Kadu फोनवरून संवाद संवाद तो फोनवरून केला, पण इकडे बोलतायत की सरकारने चर्चेची दारं बंद केली.
तुम्ही आता बच्चू कडूंशी संवाद साधला.
ही त्यांची भूमिका कशी बदलली?
मी 26, 27, 28 3 दिवस माझं राजू शेट्टीजी, महादेवराव जानकरजी, अजित नवलेजी आणि माननीय Bachchu Kadu बोलणं झालं. त्यांच्या चर्चा झाल्यानुसार बैठक लावल्या गेली. त्यांनी येण्याचं कबूल केलं. कबूल केलं नसतं तर बैठकच लावली नसती ना. मुख्यमंत्र्याची बैठक उच्चस्तरीय बैठक लावली, त्यांनी कबूल केलं बैठकीला यायचं म्हणून बैठक लावली. आता ते आलेच नाही. एक जरी प्रतिनिधी आला असता, समजा Bachchu Kadu नाही आले, राजू शेट्टीजी नाही आले, कुणीच नाही आलं, त्यांचा प्रतिनिधी कोणी बैठकीला यायला पाहिजे, तर मुख्यमंत्री बैठक चालवतील, सरकार बैठक चालवेल. या आलेच नाही. आल्यानंतर त्या ठिकाणी आत्ता माझं मी काल सकाळी फोन केला, त्यांचा फोन बंद, त्यांचं म्हणणं आहे की ते रेंज नाही आहे. आता माझं बोलणं झालं त्यांच्याशी DCPच्या माध्यमातून. त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मुंबईला उच्चस्तरीय बैठकीला यावं. मी माननीय मुख्यमंत्री यांना अजून त्या ठिकाणी मुख्यमंत्री लक्ष देऊनच आहे आंदोलनावर, बैठक अरेंज करतील आणि त्या बैठकीमध्ये शेवटी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, एवढं 18-20 अधिकारी, प्रधान सचिव, मुख्य सचिव नागपुरात ते म्हणतात आंदोलन स्थळावर किंवा कुठे बैठक घ्या, ते त्या ठिकाणी करण्यापेक्षा Bachchu Kadu, राजू शेट्टीजी, महादेवराव जानकरजी, अजित नवलेजी आणि तिथे तुपकर आहेत, त्यांनी बैठकीची वेळ त्या ठिकाणी फिक्स करावी. आम्ही त्या ठिकाणी बैठकीतून मार्ग काढायला तयार आहे, चर्चा करायला तयार आहे आणि चर्चेतूनच मार्ग निघतो, तोडगा चर्चेतूनच निघतो, बैठकीतूनच निघतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईला कुठेतरी अटकेची कारवाई करण्याचा सरकारचा प्रयत्न.
सरकारचं असं कुठलंही ना मनात आहे ना बोलण्यात आहे. आम्ही कशाला अटक करू? बैठकीला बोलवायचं, अटक करायचं, एवढे काही इंग्रजी विचाराचे लोक आम्ही नाही आहोत. हे काही मोगल विचाराचे लोक आहेत त्यांना काही लोकशाहीमध्ये सरकारमध्ये असं चालतं का की बैठकीला आला अटक करा? काहीतरी नवीन नवीन फंडे फोडायचे. मला वाटतं याच्यातून बाहेर निघालं पाहिजे आणि चर्चेतनं शेतकऱ्याकरता मार्ग काढला पाहिजे. सरकार चर्चेकरता तयार आहे, सरकार बैठका लावून त्या ठिकाणी बोलवायला तयार आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावून रद्द झाली, माननीय दोन्ही DCM बैठकीला आले, कोणीच प्रतिनिधी येत नाही, कसं करायचं? त्यामुळं मला वाटतं
संघ मुख्यालयामध्ये जाण्याची सुद्धा भाषा Bachchu Kadu करतात असं नाव.
नाही, तो त्याचा आंदोलनाचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण सरकारकडनं चर्चेचे मार्ग सारे खुले आहेत, शेतकऱ्याकरता चर्चा करायला तयार आहेत. बच्चू कडूला माझी विनंती आहे की चर्चेकरता आलं पाहिजे आणि त्यांनी चर्चेतून हे मार्ग काढले पाहिजे.
भाऊ, सरकार बैठकीचं आयोजन करते, दोन शेतकऱ्यांनी, दुसऱ्या बाजूला ते म्हणतात.
की संवाद होणार नाही, आम्हाला अटक केली जाईल. नेमकं काय साध्य करायचं
मला काही त्याच्याबद्दल त्यांची भावना माहिती नाही, पण सरकार एवढं काही मोगलशाही नाही आहे की ते बैठकीला येईन त्यांना अटक करतील.
साहेब, भाजप
आंदोलन स्थळावर कधी बैठक होऊ शकतं का? एक DCM, 2 DCM आणि इतकं सारं त्या ठिकाणी मंत्रिमंडळ किंवा कृषी मंत्री आहे, महसूल मंत्री आहे, एवढे सारे आंदोलन स्थळावर जाऊन बैठक घेणे ही काही मागणी योग्य होणार नाही. मुंबईच्या मंत्रालयात किंवा सह्याद्रीवर बैठक आयोजित करूनच त्या ठिकाणी मागणी पूर्ण करता येईल किंवा सरकारमध्ये निर्णय घेता येतील ना. फायनान्स मिनिस्टर असेल, अजितदादा असेल, एकनाथजी असेल, सर्व असेल, माननीय मुख्यमंत्री बैठक घेतील, पण चर्चा करतात तयार पाहिजे ना. एकदा मुख्यमंत्र्यांनी 1.5 तास वेळ ठेवला, मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी 1.5 तास वेळ ठेवला, 1.5 तास वाट बघितली माननीय मुख्यमंत्र्यांनी, 1.5 तास वाट बघून कोणी झालं नाही. मुख्यमंत्र्यांनी वारंवार मला विचारलं, एक तरी प्रतिनिधी आला आहे का, अजित नवले तरी आले आहेत का, महादेवराव जानकर तरी आले आहेत का, राजू शेट्टी तरी आले आहे का, कोणीतरी आलं पाहिजे बैठकीला. तर मग काय चूक आहे सरकारची? सरकार तयार आहे, पण सरकारवर त्या ठिकाणी आकस काढणे किंवा शेतकऱ्याच्या मनात त्या ठिकाणी दुजाभाव निर्माण करणे, मला वाटतं यातनं राजकारण होऊ नये, यातनं फक्त शेतकऱ्याचे प्रश्न सुटवावे आणि बच्चू कडूंनी पुढाकार घ्यावा. सरकार चर्चेला तयार आहे.
ज्या पद्धतीचं विधान बच्चू कडू यांनी केलंय, बच्चू कडू असं म्हणाले
आता या ठिकाणी प्रेस मीट आणि त्यांचं म्हणणं आहे, चर्चेचे पूर्णपणे दरवाजे आम्ही बंद केले सरकारसमोर.
हां,
बच्चू कडूंनी आता तिथं बाईट दिला आणि त्यांचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की नागपूरमध्ये बैठक व्हायला पाहिजे, ती नाही झाली तर आम्ही चर्चेचे दरवाजे
मग चर्चा जर ते बंद करतात, आम्ही करत नाही आहे. तुम्हीच सांगा मीडियाच्या मित्रांनो की एवढं सारं मंत्रालय नागपुरात नेऊ शकतो का आपण? एवढं सारं मंत्रालय ज्यातने 28-30 प्रश्न त्यांचे आहेत, 28-30 जवळपास 12 विभाग आहे, 12 विभागाचे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहे 12 विभागाचे. त्यामुळं मला वाटतं की थोडा विचार केला पाहिजे आणि चर्चेला आलं पाहिजे.
जाणीवपूर्वक हे राजकारण चालू आहे असं म्हणायचं.
नाही, मला वाटतं की आता त्याच्या मनात काय मी काय सांगू शकणार नाही, मी काय त्यांना राजकारण म्हणणार नाही वगैरे वगैरे काही. फक्त एवढंच आहे, शेतकऱ्याचा मार्ग काढायचा आहे तर सरकार तयार आहे.
जी आरटीआयची तक्रार करण्यात आली,
साहेब, भाजपच्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. भाजपच्या काल एका आमदारांनी विदर्भात असा एक आरोप केला की बच्चू कडूंचे आणि काही संघटनांचे संबंध आहेत की जसे इतर राजकीय आंदोलनांना हे प्रेरित केले जातात, फंडिंग केलं जातं.
मला त्याबद्दल काही माहिती नाही आहे, मला माहिती असल्याशिवाय मी बोलणार नाही.
संजय राऊत असं म्हणतात, ज्या पद्धतीचा आरोप बच्चू कडूंनी केला की मला अटक केली जाऊ शकते, संजय राऊत असं म्हणतात की या सगळ्या आंदोलनकर्त्यांना मुंबईत बोलवायचं आणि त्यांना अर्बन नक्षलवादी ठरवून अटक करायची, अशा प्रकारचं सरकारचं.
कुठल्याही सरकारची भूमिका अशी नाही आहे, सरकारची भूमिका कधी अशी असणार नाही. आम्ही उद्धव ठाकरेजींच्या सरकारसारखे हुकुमशाह नाही. उद्धव ठाकरेंनी तर मला OBC आरक्षणाकरता जेलमध्ये टाकलं होतं, त्यामुळे उद्धव ठाकरेसारखे हुकुमशाह आम्ही नाही आहे. Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार हे लोकशाहीच्या मार्गाने सर्वांना न्याय देणारं सरकार आहे.
सर, Uddhav Thackeray असं म्हणतायत की लोकशाहीमध्ये मत आणि
कोंडी ही जी कोंडी आहे,
करण्याचा अधिकार जो आहे तो सर्वांना आहे, परंतु जे सत्ताधारी आहेत त्यांना हे मान्य नाही असं.
कोणी म्हटलं? तेच म्हणतात, तेच उत्तर देतात. त्याचाच प्रश्न त्यांचंच उत्तर. तुम्ही त्यांचं भाषण आहे का? तेच प्रश्न उपस्थित करतात, तेच उत्तर देतात. कुणं म्हटलं असं त्यांना अधिकार नाही आहे? रोज आंदोलन केलं तरी त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन केलं तर काय, आम्ही सरकार म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडतोय.
काल जी भाषणं नागपुरात झाली किंवा एकंदर आंदोलनामध्ये झाली त्यात काही प्रक्षोभक विधानं सुद्धा करण्यात आली. बच्चू कडूंनी म्हटलं की आमदारांना कापा, तर रविकांत तुपकर त्या पुढे.
भाषा काही योग्य नाही लोकशाहीमध्ये. ह्या भाषा लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे. अशा भाषा.